Thank you. Thank you.
सुस्वागतम सुस्वागतम.
2016 पासून शिरगाव येथे वृद्धाश्रम सुरू आहे. 20 लोक राहतात आता तिथे, फुलच असतं कायम. आणि नवीन प्रोजेक्ट सुरू केलेला आहे, सगळ्या परवानग्या घेऊन बांधकाम सुरू केलेलं आहे 160 लोकांसाठी राहण्यासाठी केळे माझगाव केळ्यामध्ये. तर त्याच्यासाठी आम्हाला आर्थिक मदतीची गरज आहे. आतापर्यंत आमचं फाउंडेशन पूर्ण झालेलं आहे आणि अर्धा स्लॅब झालेला आहे पहिल्या मजल्याचा, ग्राउंड प्लस 2चं बांधकाम आहे. फाईल सबमिट करण्यासाठी आणलेली आहे आपल्याला. एकदा फाईल सबमिट तुमच्या गावी केलेली होती पण ती पोचली गेलेली.
नाही, मग तर मदत मिळेल.
हां,
वृद्धाश्रम आहे का हो स्कीम कुठली? संस्था काढली, संस्था आहे, रजिस्टर आहे ना?
संस्था रजिस्टर्ड संस्था आहे, सगळे कागदपत्र आहे.
आहे शासन.
ATG 12A CSR तिन्ही सर्टिफिकेट्स आहेत.
ऐकून घ्या, मग CSR वेगळं आहे.
हो
तुम्ही मला भेटा, आपण CSR मिळवून द्यायचा मी प्रयत्न करतो.
हो सर, चालेल.
CSR हा
Thank you sir. हां सर, फाईल नंतर सबमिट करू की?
अरे फाईल इथे सबमिट करायची नाही.
हां
CSR ला जी कंपनी तुम्हाला CSR देईल ना, त्यांच्याकडे फाईल सबमिट करायला लागते.
हो चालेल.
मी माणूस देतो तुम्हाला व्यक्ती, ती व्यक्ती तुम्हाला मिळून देणं पडेल, कागदपत्र त्याला द्यायला लागते.
हो सर, चालेल सर.
हा.
ओके, हो sir, thank you sir.
Token क्रमांक 62 सुरेश कोंडीबा.